नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता चौथी स्कॉलरशिप शिष्यवृत्तीचा आपण गणिताचा अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी हा घटक पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला आपल्याला जे अंक अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत बघायची आहे, चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये पाच संख्येपर्यंतच आपल्याला स्थानिक किंमत, दर्शनी किंमत पाहायची आहे. हा घटक पाचवीचा आहे, तरी आपण आज स्थानिक किंमत बघणार आहोत. बघा, स्थानिक किंमत म्हणजे काय असतं? स्थानिक किंमत म्हणजे कोणत्याही संख्येतील अंकांची स्थानिक किंमत त्याच्या त्या संख्येतील स्थानावरून समजते. म्हणजे तो कुठल्या स्थानावर आहे, एकक स्थानावर आहे, दशक स्थानावर आहे, शतक आहे, कुठल्या स्थानावर आहे, त्यावरून ती त्या संख्येची स्थानिक किंमत ठरत असते. आता बघा, इथं दिलेला हा एक चार्ट आहे. त्या चार्टमध्ये अंक दिलेले आहेत, त्यांचं स्थान दिलेलं आहे आणि त्या संख्येची स्थानिक किंमत दिलेली आहे. बघा, इथं तीन, नऊ, चार, आठ, सहा आणि पाच. आपण जर लक्षपर्यंत बघितलं म्हणजे या तीनची स्थानिक किंमत आहे तीनच, एकक स्थानावर असल्यामुळे. नऊची स्थानिक किंमत आहे दशक स्थानी असल्यामुळे नव्वद. हे हा चार शतक स्थानी असल्यामुळे याची किंमत आहे चारशे. आठ, आठची स्थानिक किंमत हा हजारच्या स्थानावर असल्यामुळे याची किंमत आहे आठ हजार. सहाची दस हजारच्या ठिकाणी असल्यामुळे साठ हजार आणि हे पाच हा लक्षच्या ठिकाणी असल्यामुळे याची पन्नास हजार, आपलं पाच लाख. किती? पाच लाख. म्हणजे याला काय म्हणायचं? स्थानिक किंमत. म्हणजे संख्येतील अंकाच्या स्थानानुसार त्याची जी किंमत ठरते त्याला आपण स्थानिक किंमत असे म्हणतो. मग आता हे झालं स्थानिक किंमत. यानंतर आपल्याला बघायचं आहे दर्शनी किंमत कशाला म्हणतात. दर्शनी किंमत म्हणजे त्या अंकाची स्वतःचीच किंमत, म्हणजे स्वतःचेच त्याचं मूल्य जे आहे, म्हणजे कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत ही त्या अंका एवढीच असते. म्हणजे इथं कुठल्या स्थानावर आहे हे महत्त्वाचं नाही, ते कुठल्याही स्थानावर असो, एकक स्थानी असो, दशक स्थानी असो, शतक स्थानी असो किंवा हजार स्थानी असो. जर पाच हा हजार स्थानी असेल त्याची किंमत पाचच राहील, तीन हा दशक स्थानी असेल त्याची किंमत तीनच राहील. म्हणजे त्याची जी स्वतःची किंमत आहे त्यालाच आपण दर्शनी किंमत असे म्हणतात. आता बघा, इथं ही एक संख्या दिलेली आहे. या संख्येमध्ये पाच ही शतक स्थानी आहे आणि पाच एकक दशक शतक हजार दश एकक दशक शतक हजार दस हजार आणि लक्ष. हा पाच दुसरा पाच जो आहे तो लक्षच्या ठिकाणी आहे, म्हणजे हा तर मग ह्या ह्या दोन्ही पाचची किंमत पाचच आहे, दोन्ही स्थानावर आहे. मग या दोन्ही ठिकाणची ती किंमत काय पाचच आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो, दर्शनी किंमत म्हणतो. या संख्येतील कुठलेही अंक घ्या, संख्येतील कुठलेही अंक घ्या, नऊ घ्या, सहा घ्या, पाच घ्या, या प्रत्येकाची किंमत ही स्वतःचीच किंमत असते. याला आपण काय म्हणतो, दर्शनी किंमत म्हणतो. आता आपण स्थानिक किंमत पाहिली, दर्शनी किंमत पाहिली. आता यानंतर पुढचा घटक काय आहे, त्या संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे नेमकं काय असतं, संख्येची विस्तारित मांडणी. तर संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे काय, कोणतीही संख्या तिच्यातील अंकाच्या कुठल्या रूपामध्ये लिहायचं, अंकाच्या स्थानिक स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात, स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात लिहिणे म्हणजे त्या संख्येची विस्तारित त्या संख्येचे विस्तारित रूप लिहिणे होय. आता बघा, एक संख्या आहे इथं, या संख्येमध्ये एकक दशक शतक हजार दस हजार आणि लक्ष, म्हणजे याचं जर वाचन केलं तर काय येणार, दोन लक्ष चौतीस हजार पाचशे सदुसष्ट. आपण सुटे करून घेतले दोन कॉमा तीन कॉमा चार पाच सहा आणि सात. मग यांच्या अनुक्रमे आपण त्यांच्या स्थानिक किमतीनुसार आपण जर ती संख्या लिहिली म्हणजे दोनची स्थानिक किंमत दोन लाख आहे, तीनची स्थानिक किंमत तीस हजार आहे, चारची स्थानिक किंमत चार हजार आहे, पाचची स्थानिक किंमत पाचशे आहे, सहाची स्थानिक किंमत साठ आहे व सातची स्थानिक किंमत सात आहे. मग हे फक्त काय करायचं आपल्याला बेरजेच्या रूपामध्ये लिहायचंय, त्यालाच आपण काय म्हणतो, त्याची विस्तारित मांडणी असे म्हणतो. हे बघा, दोन लाख अधिक तीस हजार अधिक चार हजार नंतर अधिक पाच पाचशे अधिक साठ अधिक सात, यालाच काय म्हणतात, संख्येची विस्तारित मांडणी असे म्हणतात. म्हणजे आता आपण काय पाहिलं, संख्येची स्थानिक किंमत, सं नंतर दर्शनी किंमत आणि त्यांची विस्तारित मांडणी, हे तीन घटक पाहिलेले आहेत. आणि या तीन घटकावरच आपण काय पाहणार आहोत, प्रश्न बघणार आहोत. म्हणजे परीक्षेला प्रश्न कसे विचारतात, या घटकावर परीक्षेला कसे प्रश्न विचारतात ते आपण पाहणार आहोत. बघा, आता इथं पहिला प्रश्न काय दिलेला आहे, हा बघा, यामध्ये पहिला प्रश्न काय दिलेला आहे, ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येतील शून्य व एक या अंकाच्या स्थानिक स्थानिक किमतीची बेरीज किती? आता बघा, शून्य हा कुठल्याही स्थानावर असेल. बघा, आपण एक संख्या लिहू, काय आहे, ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस. आणि प्रश्न काय म्हणाले, या संख्येतील शून्य व एक, इथं कुठं आहे शून्य, हा शून्य आणि हा एक, या शून्य आणि एक या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? मग आपल्याला पहिल्यांदा यांची बेरीज करावी लागेल. आता तुम्हाला माहिती आहे शून्य हा कुठल्याही स्थानी असो, एकक स्थानी असो, दशक, शतक, कुठेही असो, शून्याची स्थानिक किंमत ही शून्यच असते. काय असते? शून्यच असते. आणि मग एक हा एकक स्थानी आहे, म्हणून शून्य आणि एक यांची जर आपण बेरीज केली तर काय येणार, मग एकच येणार. काय येणार? एक. म्हणजे इथं बघा पर्यायामध्ये उत्तर काढून आपल्याला पर्यायाकडे जायचंय, कारण पर्यायावरून शोधायचं नाही तर आपल्याला उत्तर पहिल्यांदा काढायचं आणि मग आपलं उत्तर कुठल्या पर्यायामध्ये आहे ते आपल्याला शोधायचंय. बघा, दोन नंबर पर्यायामध्ये आपलं उत्तर आहे, म्हणून शून्य आणि एक ची स्थानिक किंमत यांची बेरीज जर पाहिली तर काय येणार, एक येईल. चला आता पुढचा प्रश्न बघू आपण, काय दिलेला आहे. अ, मी इथं संख्या लिहितो सातशे पंधरा आणि इथं दोन स्टार दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? दोन स्टार दिलेले आहेत. या संख्येतील स्टारच्या जागी येणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक फरक काय आहे? फरक हा फरक हा आहे, तर स्थानिक स्टारच्या जागी येणारा अंक कोणता? स्थानिक किमतीमधील फरक काय? सत्तावीस. स्थानिक किमतीमधील फरक हा सत्तावीस आहे. काय सांगायले? स्थानिक किमतीमधला फरक हा काय आहे? सत्तावीस आहे. तर मग या ठिकाणी कुठले अंक आहेत? बघा, पर्याय आपल्याला दिलेला आहे, एक आहे, चार आहे, तीन आहे आणि पाच आहे. आता तुम्हाला माहित आहे, आपण जर एक घेतला ह्या दोन्ही ठिकाणी तर फरक दोघांचा सत्तावीस येणार नाही, म्हणजे हा पहिला पर्याय आपला येणार नाही. आपण जर चार घेतले म्हणजे चारची काय येणार? चाळीस.
आणि ह्या चारची चारच येणार. चाळीस मधून चार कमी केले तर काय येतील? छत्तीस येतील. म्हणजे मग हा पण येणार नाही स्टारच्या ठिकाणी. मग या ठिकाणी जर आपण तीन घेतले, मग इथं जर तीन घेतले आणि इथं पण तीन घेतले, या तीनची स्थानिक किंमत आहे तीस आणि या तीनची स्थानिक किंमत आहे तीनच. मग या दोघांमधला फरक, फरक म्हणजे काय करणे? वजाबाकी करणे. मग फरक जर काढला तर बघा इकडचा हातचा इथं घेतला, इथं झाले दहा, इथं राहिले दोनच. मग दहा मधून तीन कमी केले राहिले सात आणि इथं राहिले दोन. म्हणजे मग त्या ठिकाणी सारखा अंक कोणता आहे? तीन आहे. कुठला आहे? तीन. म्हणजेच त्या स्टारच्या ठिकाणी कुठला अंक येईल? मग तीन हा अंक येईल. म्हणजे आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असेल, पर्याय क्रमांक तीन असेल. ओके, चला आपण पुढे बघू. पुढील पैकी पुढील पैकी कोणत्या पर्यायातील पाच या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? म्हणजे आपल्या इथं पर्याय लिहावे लागतील. बघा तिसरा प्रश्न काय म्हणतो, अ, पहिला पर्याय काय दिलेला आहे? चोपन्न हजार तीनशे एकोणनव्वद. दुसरा पर्याय आहे एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याऐंशी. तिसरा पर्याय आहे पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद आणि चौथा पर्याय आहे चौऱ्याहत्तर हजार पाचशे ब्याण्णव. आपल्याला काय सांगितलंय? पाच, प्रत्येक संख्येमध्ये पाच हा अंक आहे. इथं पण पाच आहे, इथं पण पाच आहे, इथं पण पाच आहे आणि इथं पण पाच आहे. मग या संख्येमधील कुठल्या कुठल्या संख्येमधील पाचची किंमत ही सर्वात कमी आहे, म्हणजे स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. आता हा आहे एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजारच्या ठिकाणी. मग या पाचची स्थानिक किंमत येणार पन्नास हजार. हा आहे एकक स्थानी, मग या पाचची स्थानिक किंमत येणार पाचच. हा आहे हजारच्या ठिकाणी, मग या पाचची स्थानिक किंमत येणार पाच हजार आणि हा आहे शतक स्थानी, म्हणून या पाचची स्थानिक किंमत येणार पाचशे. मग सर्वात कमी कुठली आहे? हा हा जो दोन नंबरचा पर्याय आहे, या पाचची स्थानिक किंमत ही फक्त पाचच येते, म्हणजे ही सर्वात कमी आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर राहील. बरोबर. बघा असाच प्रश्न अजून पुढे आहे स्टारचाच. काय सांगितलेला आहे? हा तिसरा प्रश्न पाहिला आपण. यानंतर पुढचा प्रश्न बघणार आहोत. सात आपण बघा, चौथा प्रश्न असाच आहे, स्टारचा आहे, त्या ठिकाणी कोणता अंक येईल असं विचारलेलं आहे. आपण प्रश्न नीट समजून घेऊ, वाचू. सात स्टार दोन स्टार या संख्येत या स्टारच्या जागी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत समान असून, या दोन्ही ठिकाणी काय आहे, दर्शनी किंमत सारखीच आहे अंकांची असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक शून्य आहे, तर या स्टारच्या जागी येणारा अंक कोणता असेल? मग आपल्याला दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत काय सांगितलेलं आहे, या दोघांच्या दर्शनी किमतीमधला दर्शनी किंमत सारखीच आहे, फक्त स्थानिक किमतीमधला फरक हा शून्य आहे. तर मग पर्यायातील कोणता अंक या ठिकाणी असेल? आता बघा, इथं जर समजा आपण दोन घेतलं, इथं दोन आणि इथं दोन, मग हे दर्शनी किंमत सारखीच आहे, पण या स्थानिक किमतीमधला फरक सारखा येणार नाही, कारण या दोनची स्थानिक किंमत दोनशे राहील आणि याची दोन राहील. मग दोनशे मधून जर दोन कमी केले, फरक म्हणजे काय, वजाबाकी, दोनशे मधून दोन कमी केले तर एकशे अठ्ठ्याण्णव येईल, म्हणजे फरक आपल्याला शून्य आला पाहिजे, म्हणजे मग पहिला पर्याय येणार नाही. दुसरा पर्याय जर आपण या ठिकाणी शून्य घेतले, दर्शनी किंमत तर सारखीच आहे, शून्य हा कुठेही ठेवला आणि त्यांच्या स्थानिक किमतीमधला फरक काढला तरी काय येणार आहे, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत त्यांची सारखीच असते, मग त्यांचा फरक हा शून्यच येणार आहे. काय फरक येणार आहे, शून्य. म्हणजे मग त्या ठिकाणी कुठला अंक राहील, मग शून्य हा अंक असेल त्या स्टारच्या ठिकाणी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल, पर्याय क्रमांक दोन, बरोबर. दोन मध्ये काय आहे, शून्य आहे, म्हणजे हे आपलं उत्तर असणार आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. काय आहे, ही संख्या आहे अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी. या संख्येमधील दश हजार दश हजार स्थानाच्या अंकांच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या, मग ती संख्या आपण सुरुवातीला लिहू इथं. बघा, पाच नंबरची संख्या काय आहे, अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणऐंशी ही संख्या आहे. या संख्येतील दश हजार, एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार. हजारला आपण सहस्त्र सुद्धा म्हणतो आणि दश हजारला दश सहस्त्र असे सुद्धा म्हणतो आपण. मग इथं काय सांगितलं, दश हजार, दश हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा, म्हणजे दश हजारच्या ठिकाणी पाच आहे, बरोबर. पुढं काय म्हणाले, दश हजार स्थान स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानाच्या शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा. बघा शतक स्थानी, मग शतक स्थानी काय आहे, दोन. मग अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार, मग ह्या दोनचा आता या अंकाची स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत, याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे आपण शून्य देऊ, बरोबर. म्हणजे हे झाली पन्नास हजार. काय आली? पन्नास हजार. आणि दुसरं काय सांगितलंय? दशक स्थानी जो अंक आहे त्याची दर्शनी किंमत. मग ह्या दोनची दर्शनी किंमत काय राहील? दोनच राहील. यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. पाचची स्थानिक किंमत आणि दोनची दर्शनी किंमत यांचा आपल्याला गुणाकार सांगितलाय. नेमकं प्रश्न व्यवस्थित वाचायचा, प्रश्न जर समजला तरच आपल्याला उत्तर काढता येईल. मग दोन कुठल्याही संख्येने जर शून्याला गुणलं तर गुणाकार काय येतो? शून्यच येतो. मग इथं शून्य शून्य आणि दोनने पाचला गुणलं बे पंचे दहा, म्हणजेच आपलं उत्तर काय येणार? एक लाख किंवा एक लक्ष असे सुद्धा आपण त्याला म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर कुठलं येणार आहे? चार नंबरचं उत्तर येणार आहे आपलं. अशा प्रकारे आपण हा घटक पाहिलेला आहे. यानंतर पुढचं पाहणार आहोत. बघा, आपल्याला हजार दस हजार पर्यंत असल्यामुळं आपण सात नंबरचा प्रश्न घेऊ. बघा, हा पुढचा पुढचा प्रश्न सात नंबरचा काय म्हणालाय? सव्वीस हजार सव्वीस हजार पाचशे शहाऐंशी ही एक संख्या आहे. या संख्येमधील हजार व दशक स्थानाच्या, हजारच्या ठिकाणी कोण आहे? सहा आहे. दशक स्थानच्या दशक स्थानी कोण आहे? आठ आहे. मग हजार व दशक स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. बघा, याची स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत काय येणार? याची स्थानिक किंमत येणार सहा हजार. याची स्थानिक किंमत काय येणार? आठची दशक स्थानी असल्यामुळं ऐंशी. आता यांची आपल्याला बेरीज करायची. बघा, शून्य आठ शून्य आणि सहा, म्हणजे यांची बेरीज आली सहा हजार ऐंशी. पुढं काय म्हणाले? बेरीज आणि शतक व दशक स्थान. आता शतक स्थानी कोण आहे? शतक स्थानी पाच आहे. पाच, पाचची स्थानिक किंमत पाचशे आणि दशक स्थानी कोण आहे? आठ. आठची स्थानिक किंमत ऐंशी. यांची यांची बेरीज यातील फरक किती? मग आपल्याला यांची बेरीज केली, आता यांची बेरीज करू आणि ह्या दोघांच्या बेरजेतील फरक काढायचा आहे आपल्याला. म्हणजे शून्य आठ आणि पाच. बघा, यांची बेरीज आलेले पाचशे ऐंशी आणि यांची बेरीज आलेले सहा हजार ऐंशी. मग मोठ्या संख्येमधून छोटी संख्या वजा करू, म्हणजे फरक काढायचा आपल्याला. फरक म्हणजे काय करणे? वजाबाकी करणे.
मग आपण फरक काढू. हा शून्य, आठ मधून आठ कमी केले शून्य, इकडचा हातच्या इथे घेतला झाले दहा मधून पाच कमी केले पाच राहिले, इथं राहिले पाचच, म्हणजे इथं घेते पाच. काय येणार? पाच हजार पाचशे. कुठं आहे बरं इथं? दोन नंबरच्या पर्यायामध्ये आपलं आन्सर आहे, म्हणून आपलं उत्तर काय येणार? पाच हजार पाचशे. आता आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीचा प्रश्न पाहिला. आता आपण विस्तारित मांडणीचा प्रश्न बघू कसा येतो. बघा, हा एक प्रश्न दिलेला आहे, ही विस्तारित मांडणी दिलेली आहे आणि हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचं आहे असं आपल्याला म्हटलेलं आहे. आता बघा काय दिलेलं आहे, चार गुणिले एक हजार, बरोबर, अधिक पुढं काय दिलेलं आहे, सात गुणिले एक लक्ष, एक दोन तीन चार आणि पाच. त्याच्यानंतर पुन्हा अधिकचं चिन्ह द्यायचं, पाच अधिक तीन गुणिले दहा. आपल्याला पहिल्यांदा ती स्थानिक किंमत कुठली आहे ती बघायची आणि मग पर्यायामध्ये आपल्याला शोधायचं. बघा, चार गुणिले शं एक हजार केलं तर मग याचं उत्तर येतं चार हजार. सात गुणिले एक लक्ष केलं तर हे काय येतं, हे येतं सात लक्ष. काय येणार? सात लक्ष. नंतर हे पाच पाचच राहील आणि तीन गुणिले दहा म्हणजेच तीस येईल. काय येईल? तीस. मग या सगळ्यांची आपल्याला बेरीज करू, म्हणजे ती आपल्याला ती संख्या विस्तारित मांडणीवरून ती मूळ संख्या कोणती आहे ती आपल्याला लक्षात येईल. मग हे येणार इथं पाच, इथं येईल तीन, इथं शून्य, हे चार, हे शून्य आणि सात, म्हणजेच सात लक्ष चार हजार आणि पस्तीस ही संख्या आहे. ती आपल्याला काय करायची? शोधायची आहे. काय करायची आहे? शोधायची. तर बघा ती संख्या कुठे आहे. बघा, ही एकक दशक शतक हजार दस हजार हे चाळीस हजारच झाली. आपल्याला काय सात लक्ष पाहिजे. एकक दशक शतक हजार दस हजार आणि लक्ष, सात लक्ष चार हजार पस्तीस, सात लक्ष चार हजार पस्तीस आला आपलं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. हे असं विस्तारित मांडणीवरून अशा प्रकारचे प्रश्न येतात, बरोबर. चला आता एक नोटावरचा प्रश्न घेऊ आपण. आपल्याला पैसे सर्वांना माहित आहे, त्या पैशावरचाच एक प्रश्न आहे. काय दिलेला आहे? पाचशे रुपयाच्या एकशे वीस नोटा. आपण पहिल्यांदा ते सगळ्यांचं किंमत काढणार आहोत आणि मग त्यावरून या नोटा दिलेल्या आहेत.
पाचशे रुपयाच्या एकशे वीस नोटा, शंभर रुपयाच्या पंधरा नोटा, दहा रुपयांच्या तीन मिळून दहा रुपयाच्या तीन नोटा मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप. हा नाही, पुढे प्रश्न आहे. दहा रुपयाच्या तीन नोटा व एक रुपयांची सात नाणी यांचे मिळून काय करायचे आपल्याला? मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढील पैकी कोणते? मग आपल्याला एका एकाचा आपल्याला किंमत काढावी लागेल. मग काय करावं लागेल? पाचशे पाचशे गुणिले एकशे वीस, पाचशे गुणिले एकशे वीस. आता बघा, हे एक दोन तीन, हे तीन शून्य लिहा. नंतर बाराने पाच ला गुणा, बाराचा पाडा पाचच्या टप्प्यापर्यंत बोलायचा, बारा पंचे साठ, म्हणजे हे किती झाले? हे झाले साठ हजार. किती झाले? साठ हजार. नंतर शंभर रुपयाच्या पंधरा नोटा, शंभर रुपयाच्या पंधरा नोटा, मग हे दोन शून्य लिहा आणि पंधरा एक पंधरा, म्हणजे हे झाले पंधराशे रुपये. त्यानंतर दहा रुपयांच्या तीन नोटा, दहा रुपये म्हणजेच दहा गुणिले तीन करा, हा शून्य तीन एक तीन, म्हणजे हे झाले तीस रुपये. यानंतर एक रुपयाची सात नाणी, एक रुपयाची सात नाणी म्हणजेच सात रुपये, बरोबर. तर मग ती संख्या बघा, आपल्याला ती आपल्याला संख्या तयार करावी लागेल. यामधून संख्या बघू आपण, साठ हजार. आपल्याला ती संख्या कोणती आहे बघू आपण. आधी आधी इथं लिहून घेऊ, साठ हजार, नंतर पंधराशे, एक मिनिट, पंधराशे, त्याच्यानंतर तीस आणि त्याच्यानंतर सात. ती संख्या बघा, सात तीन पाच एक आणि सहा, म्हणजेच एकसष्ट हजार पाचशे सदोतीस अशी संख्या आहे. मग आपल्याला काय बघायचंय? त्याची विस्तारित मांडणी. बघा, विस्तारित मांडणी ही या सहाची स्थानिक किंमत झाली साठ हजार. आपण लिहू आता इथं साठ हजार. नंतर या एकची स्थानिक किंमत झाली एक हजार, पाचची पाचशे, तीनची तीस आणि सातची सात. अशा प्रकारे हा पर्याय कुठं आहे? हा पहिलाच पर्याय आहे, म्हणजे आपलं उत्तर हे पहिलंच असणार आहे. अशा प्रकारे किती दहा झाले. आता आपण या घटकावर हा अजून एक बघू आपण. बघा, आता अजून स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत या दोघांमधला फरक बघू. बघा, एक संख्या दिलेली आहे बघा, आता हे मी काय करतो, हे सुरुवातीला रफ करून मग आपण पुढचा प्रश्न बघणार आहोत. बघा, एक संख्या आहे पाच लक्ष पंचेचाळीस हजार आणि पस्तीस ही संख्या आहे. या संख्येतील दश हजार स्थानी एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार. दश हजार स्थानी किती आहे? चार. असलेल्या अंकाची स्थानिक किंमत म्हणजे
सर.
याची स्थानिक किंमत आहे चाळीस हजार. किती आहे? चाळीस हजार. आणि नंतर दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत. दशक स्थानी कोण आहे? तीस. हा स्थानिक किंमत तीस. यांच्यातील फरक काढायचा आहे आपल्याला. काय करायचं आहे? फरक. तर मग बघा, आपण लिहिलं चारची स्थानिक किंमत आहे चाळीस हजार, तीनची स्थानिक किंमत आहे तीस हजार. दोघांमधला फरक, फरक म्हणजे काय करणे? वजाबाकी करणे. हे शून्य, आता शून्यामधून तीन जात नाहीत. इकडचा हातच्या इकडं आपण जर घेतले तर इकडचा हातच्या इथं घेतला, इथं झाले दहा. इकडचा हातच्या इथं घेतला दहा, पुन्हा इकडचा हातच्या इथं घेतला इकडे झाले दहा. एक हातच्या समोर दिल्यामुळे इथं राहिले तीनच, इथं राहिले नऊ, इथं नऊ. बघा, दहा मधून तीन कमी केले सात राहिले, इथं आले नऊ, इथं नऊ आणि इथं तीन. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर. आपल्या पर्यायामध्ये कुठं आहे बघा, एकोणचाळीस हजार नऊशे सत्तर म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. अशा प्रकारे या घटकावर स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि विस्तारित मांडणी या घटकावर परीक्षेला अशा प्रकारचे प्रश्न येतात आणि आपल्याला ते अचूक आणि कमी वेळेमध्ये सोडवायचे असतात. धन्यवाद.